लिंगपिसाट शिक्षकाचं कृत्य, अल्पवयीन मुलीवर शाळेत अत्याचाराचा प्रयत्न, जनता हायस्कूल येथील घटना. अमरावती जिल्ह्याची अचलपूर तालुक्यात सिंधी बुद्रुक येथील 13,000 लोकसंख्या असलेल्या गावात जनता हायस्कूलमध्ये एका लिंगपिसाट संदीप पाचपोर नावाच्या शिक्षकानं वर्ग नववीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केलाय. या मुलीनं कुठं वाच्यता केली नव्हती, परंतु झालेला प्रकार 4 दिवसानंतर मुलीनं आपल्या वर्ग शिक्षकांच्या झालेल्या कृत्याबद्दल सांगितलं. शाळेतीलच शिक्षकांनी मुख्याध्यापकांना ही माहिती देऊन घटनेची चौकशी करण्यास सांगितले. शाळेचे सर्व संचालक व जनता हायस्कूलचे शिक्षक यांनी मीटिंग बोलवून सत्यता पडताळणीसाठी CCTV camera check करून शिक्षकाला प्रगत चौकशी करता बोलवण्यात आले होते. झालेल्या प्रकाराचं सर्व कथन मुलींना आपल्या वर्ग शिक्षकांजवळ सांगितले. ही माहिती वाऱ्यासारखी गावात पसरताच बहुसंख्येनं लोक शाळेच्या आवारात जमा होऊन शिक्षकाला घेराव घातला. वादग्रस्त शिक्षकांना ही माहिती आपला भाऊ गजानन पाचपोर यांना सांगितली. स्थानिक शाळेच्या आवारात जमाव हा संतप्त झाला होता. गाड्यांची तोडफोड करण्यात आली. या घटनेची माहिती पथरोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार गायकवाड यांना देण्यात आली. घटनास्थळावर पोलिसांचा मोठा ताफा दाखल झाला. शाळेच्या संचालकांनी तत्काळ या शिक्षकांवर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात आलंय. वृत्त लिहीपर्यंत मुलीच्या पालकांनी पोलीस स्टेशन पथरोड इथं तक्रार दाखल करून घेण्याची प्रक्रिया सुरू होती. या शिक्षकांनी यापूर्वी सुद्धा या संस्थेच्या हरम शाखेत एका मुलीला छेडछाड करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. घटनेची गांभीर्यता बघता पोलिसांची अधिक कुमक मागवण्यात आलंय. जनता स्कूल या संस्थेच्या अचलपूर तालुक्यातील 3 शाखा असून हरम, परसापूर इथं शाळा आहेत. सिंधी बुद्रुक या शाळेत एकूण 17 शिक्षक कार्यरत असून त्यापैकी 2 महिला शिक्षक आहेत. एकूण विद्यार्थी संख्या 371 असल्याचं समजतंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी गावकर यांनी केली आहे. लिंगपिसाट शिक्षकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Sindhi Janta हायस्कूलमध्ये जो प्रकरण झालं मुलींना छेडछाड करण्याचं आणि अत्यंत दुर्दैवी घटना आज सिंधी जनता हायस्कूलमध्ये घडलेली आहे. अशाच पद्धती माझ्यासोबत मुलीचे पालक आहेत. काय दादा, आपलं काय आपण पोलीस स्टेशनमध्ये इतका जमा आला, काय झालं प्रकरण?
शाळेत झालेलं प्रकरण आहे मुलीचं छेडछाडीचं.
हा हा काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अजय मधुकरराव वडदकर.
कोणत्या वर्गात मुलगी शिकते आपली?
नवव्या वर्गाला.
काय सांगितलं मुलीने तुम्हाला?
मुलीनं मला नाही सांगितलं, शिक्षकाला सांगितलं.
काय झालं?
असं असं झालं, मला छेडछाड केलं म्हणून सरांनी.
कोण्या सरांनी छेडछाड?
हे संदीप चिठोरे, हे आपले पाचकोर सर.
पाच. आणि ते मुख्याध्यापक कोण?
चिठोरे सर आहेत.
चिटोरे सर.
जयंतरावने मला फोन केला.
हां, ही घटना किती वाजताची आहे?
हे घटना 25 तारखेची आहे, पण आता हे तेनं मुलीनं मला आज सरले आज सांगितलं की बा काही नाही व्हा म्हणून.
ही मुलगी किती वाजता शाळेत जाते आपली?
11:15ले.
11:15 वाजता. आणि मग 25 तारखेचं प्रकरण आजपर्यंत का सांगितलं नाही मुलींनी तुम्हाला?
मला काय माहित नाही बा, मी काही लक्ष दिलं नाही.
आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दाखल झालाय, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं आता FIR केलं नाही.
FIR चालू आहे.
हो, चालू आहे.
एकंदरीत मुलीच्या वडिलाच्या सांगण्यावरून ह्या प्रकरण 25 तारखेचं घडलेलं आहे. निश्चित प्रकार मुलीनं तिच्या वर्ग शिक्षकांना सांगितला आणि शाळेचे मुख्याध्यापक जे चिटोरे सर आहेत यांनी याची दखल घेतली. आज 11 वाजता सर्व शिक्षकांची आणि पालकांची मिटिंग घेऊन या संदर्भातले जे आरोपी शिक्षक आहेत यांनासुद्धा या मिटिंगमध्ये बोलवलं होतं आणि त्या गावातील जो जमा होता तो जमाव असं कृत्य पाहून त्या ठिकाणी जमा झाला आणि असं कृत्य घडू नये म्हणून शिक्षकांना समज देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु सर्व जमा हा आक्रमक झाला आणि आक्रमक असताना अशीच गाड्याची फोडतोड झाल्याचा आम्हाला दिसून आलं. शिंदीमध्ये झालेला प्रकार हा दुर्दैवी जरी असला, परंतु अशा जर शाळेत असे घटना घडत असतील तर निश्चितपणे दुर्दैव आहे. म्हणून अशा शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. Maharashtra Star Newz 1साठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती. झालेलं आज जे प्रकरण आहे त्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मी जनता हायस्कूल, शिंदी बुद्रुक, तालुका अचलपूर इथे आहे. सर, मला आपलं नाव सांगा.
प्रमोद गुलाबराव लहान.
काय काय प्रकार झाला शाळेत?
प्रकरण तर एका शिक्षकाचा प्रकार आहे, मुलीने छेडछाड केली. त्याची आपण कसं आहे की आपण रिपोर्ट दिला, कायदेशीर कारवाई सुरू आहे.
हे कोणते शिक्षक आहेत?
ते संदीप भीमराव पासपोर्ट.
आणि जे पालक आहेत त्यांचा काय आरोप आहे?
ते मुलींना तर त्या वडिलांना सांगितलं, वडिलांना त्याच्यावर रिॲक्शन घेतली.
मुलगी कोणत्या वर्गात आहे?
नव्या वर्गात.
नव्या वर्गात आहे. असं काय मुलीनं काय प्रकार सांगितला?
की बुवा यानं मुली छेडछाड केलं.
आणि हा इतके मोठा पोलीस ताफा वगैरे दिसतोय, गाड्या वगैरे.
हे तर आता लोक जमा झाले होते की नाही, त्याला मारहाण होत होती. त्याच्यानं आता हे पोलीसवाल्याला तर बोलावंच लागलं.
ह्या ज्या गाड्याची तोडफोड झाली ही कोणी केली?
हे तर लोकांनी केली.
पब्लिक जमा झाली.
पब्लिक जमा झाली ती, खूप पब्लिक होती.
आता तुमची काय मागणी आहे पालक म्हणून?
आता पालक म्हणून तर आता जे कायद्यानं कारवाई होईल ते तर करावंच लागेल संस्थेत. आणि हे काय करतो, स्वतः कारवाई करी.
ओके.
पोलीस स्टेशनला गेले ना.
पथरोट.
पथरोट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.